प्राजक्ताने हातातील घड्याळात पाहिलं तर सकाळचे नऊ वाजले होते. ट्रेन यायला अजून एक तास शिल्लक होता. ती विचार करू लागली. दहा वाजता निघाले तर ट्रेन येण्याआधीच स्टेशनवर पोहोचेन. शेवटी स्टेशन तर फक्त सात आठ मिनिटांच्या अंतरावर आहे. असा विचार करत ती पुन्हा किचनमध्ये गेली. सदानंदकाकांनी नाश्त्याची जवळपास तयारी करून ठेवली होती. प्राजक्ताने त्यांना अकरा वाजेपर्यंत नाश्ता डायनिंग टेबलवर तयार ठेवण्याचा हुकूम दिला आणि पुन्हा ड्रॉइंग रूममध्ये परतली. ड्रॉइंग रूमची सजावट व्यवस्थित आहे का याकडे तिचं लक्ष गेलं. प्रत्येक वस्तू तिथे तिच्या श्रीमंतीचा डंका वाजवत होती. प्राजक्ता विचार करत होती. शीतल हे सगळं पाहून नक्कीच थक्क होईल. माझ्या घरातली संपत्ती पाहून तिला तिच्या चुकीची जाणीव होईल. शीतल ही प्राजक्ताची मोठी बहीण होती, जी आज बऱ्याच वर्षांनी तिच्या घरी येणार होती. शीतलने प्राजक्ताचं घर पाहिलं नव्हतं असं नव्हतं, पण ती पाच वर्षांपूर्वी येथे आली होती. या पाच वर्षात प्राजक्ताचा नवरा हर्षद याने आपल्या व्यवसायात मोठी प्रगती केली होती. आता तो शहरातील सर्वात श्रीमंत लोकांमध्ये गणला जाऊ लागला होता. ह्याच गोष्टीचा प्राजक्ताला घमंड होता. ती आता शहरातील एका पॉश कॉलनीमध्ये राहत होती आणि आपल्या संपत्तीमुळे स्वतःला खूप नशीबवान समजत होती. प्राजक्ता अभ्यासात कधीच हुशार नव्हती. तिचा दिवस फक्त मोठी स्वप्न बघण्यात आणि आपल्या इच्छांची पूर्तता करण्यात जात असे. वयाच्या विसाव्या वर्षी तिच्या वडिलांनी हर्षदशी तिचं लग्न लावून दिलं. हर्षदसोबत लग्न झाल्यावर प्राजक्ता अतिशय आनंदी होती. पैसा अडका, सुख सोयी, नोकर चाकर सगळंच होतं. सुखाच्या झाडाला उंची असतेच असं तिला नेहमी वाटायचं. तर शीतल मात्र अगदी वेगळ्या विचारांची होती. वडिलांना तिचं लग्न लवकर उरकायचं होतं, पण शीतलला ते मान्य नव्हतं. डोकं नेहमी पुस्तकात आणि पाय वेगळ्या दिशेला असं तिचं वर्णन घरातलं कोणीही केलं असतं. शाळा कॉलेजात शीतल नेहमी अभ्यासात हुशार, मुलींशी मैत्री करत असे. तिच्या वाचनाची आणि विचारांची आवड वेगळीच होती. शीतलला पैशाच्या चकचकीत दुनियेशी कधीच आकर्षण नव्हतं. मग तिने अचानक श्रीमंत स्थळ नाकारून तीन वर्षांपूर्वी कॉलेजमधल्या एका असिस्टंट प्रोफेसरशी लग्न केलं. हे पाहून घरच्यांना मोठा धक्का बसला. पाणी डोक्यावरून गेलं अशी त्यांची भावना झाली आणि त्यांनी शीतलशी सर्व संबंध तोडले. पण एकाच शहरात राहत असल्यामुळे किती दिवस आई वडील रागवून राहणार? मायेच्या गाठी कधी सुटत नाहीत हे शेवटी खरंच ठरतं ना? सहा महिन्यांपासून शीतल आणि तिचा नवरा पियुष यांचं घरी येणं जाणं पुन्हा सुरू झालं होतं. आई वडील त्यांना बोलवू लागले होते आणि त्यानिमित्ताने प्राजक्तानेही शीतलशी बोलायला सुरुवात केली. पण प्राजक्ताला शीतलवर खरं प्रेम होतं असं नव्हतं. तिला फक्त आपल्या संपत्तीचा दिखावा करून शीतलला चकाचक करायचं होतं.
तिला दाखवायचं होतं, बघ, साध्या माणसाशी लग्न करून तू आयुष्यात काय गमावलं आहेस. प्राजक्ताच्या आयुष्यात पैशालाच नेहमी महत्त्व दिलं गेलं होतं. मग ते तिचे वडील असो किंवा तिचा नवरा हर्षद. दोघंही माणसांची किंमत त्यांच्या आर्थिक स्थितीवरून ठरवत होते. पावणे दहा वाजता प्राजक्ताची तंद्री भंगली. तिने ड्रायव्हरला गाडी तयार करायला सांगितली आणि लखलखीत पांढऱ्या शुभ्र गाडीत बसून ती स्टेशनवर पोहोचली. ट्रेन वेळेवर आली होती. स्लीपर क्लासमधून उतरणाऱ्या शीतलला पाहताच प्राजक्ताच्या मनात विचार आला, जर एखाद्या श्रीमंत माणसाशी लग्न केलं असतं तर ती आज ट्रेनमधून नाही तर प्लेनमधून उतरली असती. इतक्यात शीतल समोर येत म्हणाली, ताई कशी आहेस? किती वर्षं झाली तुला पाहून. असं म्हणून शीतल प्राजक्ताच्या गळ्यात पडली. क्षणभरासाठी प्राजक्ताच्याही मनात बहिणीला भेटायची ओढ निर्माण झाली. पण लगेचच तिचं लक्ष आपल्या सिल्कच्या साडीवर गेलं. शीतलने तिच्या मळकटलेल्या कपड्यांनी तिला मिठी मारली होती. माहीत नाही ट्रेनमध्ये कसले लोक होते, असा विचार करत तिने मनातल्या मनात साडी बदलून ती ड्राय क्लिनिंगसाठी द्यायची असा निर्णय घेतला. घरी पोहोचल्यावर प्राजक्ताने शीतलला आराम करण्याऐवजी थेट अंघोळीसाठी पाठवलं. स्वतःही तिने कपडे बदलले. नंतर डायनिंग टेबलवर नाश्ता ठेवून ती शीतलला हाक मारू लागली. शीतल मोबाईलवर बोलत खुर्चीवर बसली. बोलणं संपल्यावर तिने हसत प्राजक्ताकडे पाहिलं आणि म्हणाली, अरे बापरे ताई, हे काय? एवढं सगळं तू बनवलंस? डायनिंग टेबलवर मांडलेल्या पदार्थांकडे पाहून ती आश्चर्यचकित झाली होती. प्राजक्ता हसून म्हणाली, अगं काही विशेष नाही. जोपर्यंत इथे आहेस खाऊन पिऊन घे. तिथे तर कदाचित असं काही मिळत नसेल. बोलता बोलता ती थांबली. खरं तर तिला म्हणायचं होतं, तुझ्या नवऱ्याच्या साध्या पगारात भाजी भाकरीपलीकडे काय मिळत असेल? पण तिने स्वतःला आवरलं आणि म्हणाली, आमच्याकडे रोजच एवढं सगळं बनतं. तुझे भाऊजी तर ड्राय फ्रूटशिवाय नाश्ता करतच नाहीत. शीतलने उत्साहाने विचारलं, अगं ताई, भाऊजी कुठे आहेत? ऑफिसला निघून गेले का? प्राजक्ता गर्वाने म्हणाली, नाही, ते त्यांच्या कामासाठी दिल्लीला गेले आहेत. तिथून ते बेंगळुरू आणि हैदराबादलाही जाणार आहेत. व्यवसाय खूप वाढला आहे. महिन्यातले दहा पंधरा दिवस तर ते बाहेरच असतात. तिच्या आवाजात पैशाचा अभिमान स्पष्ट दिसत होता. सोनं कितीही लपवलं तरी चमक उघडं होतेच, असं तिच्या बोलण्यातून जाणवत होतं. शीतलने एक घास तोंडात टाकत प्राजक्ताला विचारलं, अच्छा ताई, हे तरी सांग, तू तुझ्या दोन्हीही मुलांना हॉस्टेलला का पाठवलं? घरात मुलं असली की घर भरल्यागत वाटतं. प्राजक्ता गंभीरतेने म्हणाली, अगं तुला माहीत नाही, आमच्या मुलांची शाळा खूप मोठी आहे. तुझ्या भाऊजींची इच्छा होती की त्यांना परदेशी शिकायला पाठवायचं. पण मीच म्हणाले, मुलं अजून लहान आहेत, हायर एज्युकेशनसाठी पाठवू. पण आता पाचगणीसारखं ठिकाण ठीक आहे आणि पैशाची काही कमी नाही, मग मुलांना चांगलं शिक्षण का नाही द्यायचं? पण हो, ज्यांच्याकडे पैसे नसतात त्यांच्यासाठी कठीण असतं. हे बोलताना प्राजक्ताने शीतलकडे एक टोचणारी नजर टाकली. पण शीतलच्या मोबाईलवर आलेल्या मेसेजने तिचं लक्ष वेधलं होतं. ती त्या मेसेजमध्येच गुंतून गेली. त्यामुळे प्राजक्ताला गप्प बसावं लागलं. नाश्ता संपेपर्यंत शीतल मेसेज वाचत होती आणि रिप्लाय करत होती. तिनं एकदाही तोंड वर करून नाश्ता पाहिला नाही, चव अनुभवली नाही. डाव्या हाताने मेसेज टाईप करणारी शीतल उजव्या हाताने घास तोंडात टाकत होती. हे पाहून प्राजक्ताच्या मनात राग उफाळून आला. तिला वाटलं, इतका छान नाश्ता बनवूनही शीतलला काही फरकच पडत नाही. शीतल उगाचच फोनवर हसत असल्याचं पाहून प्राजक्ताला वाटलं की शीतल आतून आनंदी नाही, ती तिचं दुःख लपवण्याचा प्रयत्न करत आहे. शेवटी प्राजक्ता संतापाने म्हणाली, तू फोनवरच बोलत राहणार का माझ्याशी थोडं तरी बोलणार? बरं हे सांग, सदानंदकाकांनी केलेला नाश्ता कसा वाटला? शीतलने फोन बाजूला ठेवला आणि उत्तर दिलं, खूप छान ताई. पण तू स्वतः का नाही बनवला? आमच्या घरी तर मी स्वतः बनवते. हे ऐकून प्राजक्ता अवाक झाली. तू स्वतः बनवतेस? शीतल शांतपणे म्हणाली, त्यात एवढं आश्चर्याचं काय? आम्ही फक्त दोघंच आहोत. मी आणि पियुष. पियुषलाही स्वयंपाक करणं आवडतं. त्यामुळे आम्ही दोघं मिळून बनवतो आणि त्या वेळेत गप्पाही होतात. शीतलचं उत्तर ऐकून प्राजक्ताच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. पुरुष स्वयंपाकात हातभार लावतात? तिनं कधी आपल्या वडिलांना, नवऱ्याला किंवा अगदी आईलाही स्वयंपाकात काम करताना पाहिलं नव्हतं. प्राजक्ता विचारात पडली. तू स्वयंपाक कसा शिकलास? शीतल हसत म्हणाली, पियुषकडूनच शिकले. तो खूप छान स्वयंपाक करतो. शीतल स्वयंपाकघरात काम करत असेल, चपात्या लाटत असेल असा विचार प्राजक्ताच्या मनात आला. त्या विचाराने तिला पहिल्यांदाच शीतलसाठी सहानुभूती वाटली. असिस्टंट प्रोफेसरचा पगार एवढा कमी नक्कीच नसतो की त्याला कूक ठेवता येऊ नये. पियुष एवढा कंजूस का आहे? प्राजक्ता रागीट सुरात म्हणाली. शीतल शांततेने उत्तरली, ताई, ते कंजूस नाहीत. उलट तेच खूप वेळा म्हणाले होते की कूक ठेवू, पण मीच नाही म्हणाले. हातपाय चालत राहिले तर शरीरावर चरबी साठणार नाही. नाहीतर बसून फक्त खात राहिलो तर वजन वाढेल आणि मग आजारांना आमंत्रण मिळेल. शीतल सहज बोलून गेली होती. पण प्राजक्ताला वाटलं की शीतल तिला टोमणा मारत आहे. खरंच, कमी वयातच दोन मुलं झाली आणि वरून दिवसभर आराम, मॉलमधून शॉपिंग, गाडीनं फिरणं आणि पार्ट्यांमध्ये जाणं हेच प्राजक्ताचं आयुष्य बनलं होतं. या सगळ्यामुळेच ती खूप जाड झाली होती. शीतलचा नाजूक शरीरबांधा पाहून प्राजक्ताला स्वतःच्या जाडीचं दुःख वाटू लागलं. ती शीतलपेक्षा फक्त दोन वर्षांनी मोठी होती, पण दिसायला दहा वर्षांनी मोठी वाटत होती. शीतल मात्र आजही वीस वर्षांच्या मुलीसारखी सुंदर दिसत होती. प्राजक्ता विचार करत पलंगावर झोपली. तिच्या मनात असंख्य विचारांचे वादळ उठले. फक्त एक दिवस झाला शीतलला इथे येऊन. पण सकाळपासून पियुषचे न संपणारे फोन आणि मेसेजेस. आत्तासुद्धा दोघं एकमेकांना मेसेज करत असतील.
तीन वर्षं झाली लग्नाला, पण त्यांचं प्रेम पाहून असं वाटतंय जणू कालच लग्न झालं आहे. प्राजक्ताच्या मनात अचानक दुःखाची लाट उसळली. तिला आठवलं, लग्नाला इतकी वर्षं झाली तरी हर्षदने तिची कधी चौकशी केली नव्हती. कामाशिवाय त्याला तिची आठवण कधीच येत नसे. तो कामानिमित्त बाहेर गेला की प्राजक्ता एकटेपणाने कंटाळून त्याला फोन करत असे. पण हर्षद दरवेळी ओरडून म्हणायचा, माझ्याजवळ तुझ्यासोबत गप्पा मारायला फालतू वेळ नाही. दिवसा नव्हे तर रात्रीसुद्धा त्याचं काही ना काही निमित्त असायचं. कधी पार्टी तर कधी झोप. शेवटी प्राजक्ताने हार मानली आणि त्याला फोन करणं बंद केलं. पण आज शीतल आणि पियुषला सतत संपर्कात पाहून तिच्या मनात जळफळाट होत होता. हर्षदला चार दिवस झाले होते घर सोडून आणि त्याने फक्त पोहोचलो एवढं सांगायला फोन केला होता. त्यानंतर त्याचा काहीच पत्ता नव्हता. रात्री उशिरापर्यंत प्राजक्ता पलंगावर कुशा बदलत राहिली. विचार मनातून जातच नव्हते. शीतलच्या फोनवर मेसेजांचा आवाज थांबत नव्हता आणि प्राजक्ताचा फोन इतका शांत होता की तो जवळ आहे की नाही हेही कळत नव्हतं. संसाराचा रथ एकाच बाजूने ओढणाऱ्या बैलाला कधी सुख मिळतं का? प्राजक्ता विचार करत राहिली. स्वतःच्या दुःखाचा भार पेलत हातात मोबाईल धरून प्राजक्ता त्याच्याकडे एकटक बघत होती. शेवटी तिने हर्षदला फोन लावला. दहा वेळा फोन केला पण हर्षदने उचललाच नाही. कदाचित फोन सायलेंटवर ठेवून झोपला असेल असं तिला वाटलं. रात्री उशिरापर्यंत ती स्वतःलाच धीर देत राहिली की उद्या सकाळी तिचे मिस कॉल पाहून हर्षद स्वतःहून फोन करेल. दुसऱ्या दिवशी नाश्ता करताना शीतलने टोमणा मारला, ताई, कालपासून बघतेय, भाऊजींचा एकदाही फोन आला नाही. शीतलच्या बोलण्याने प्राजक्ताला असं वाटलं जणू कुणीतरी तिच्या जखमेवर मीठ चोळलं. ती रागाने उत्तर देण्यासाठी तोंड उघडणार होती, पण लगेचच स्वतःला सावरत म्हणाली, हर्षदला खूप काम असतं. एवढा मोठा व्यवसाय सांभाळणं सोपं नाही. तुझ्या नवऱ्यासारखा त्याला मोकळा वेळ नाही जो बायकोबरोबर चोवीस तास गप्पा मारत बसतो. गडबडीत तिने खोटं बोलून टाकलं, काल सकाळीच तू येण्याआधी हर्षदशी खूप वेळ बोलत होते. रात्रीसुद्धा खूप उशिरापर्यंत आम्ही बोलत होतो. शेवटी मीच म्हटलं की आता खूप उशीर झाला आहे, झोपायला हवं. हे सांगताना प्राजक्ता शीतलच्या नजरेला नजर देऊ शकली नाही. प्राजक्ता हातात मोबाईल घेऊन विचार करत होती. दहा वाजले आहेत. अजूनही तो झोपून उठला नसेल का? माझे मिस कॉल पाहिले नसतील? किमान एकदा तरी फोन करायला हवा होता. तिच्या मनात एकटेपणाची भावना झिरपत होती. तिने पुन्हा हर्षदला फोन लावला, पण यावेळेस त्याचा फोन बंद होता. रागाने तिने थेट हर्षदच्या ऑफिसमध्ये फोन केला.
त्याची पीए तरी मला सांगेल हर्षद कुठे आहे. ऑफिसमध्ये फोन उचलणाऱ्या व्यक्तीने घाबरत घाबरत सांगितलं, सरांची पीए तर सरांबरोबर मुंबईला गेली आहे. हे ऐकून प्राजक्ता सुन्न झाली. म्हणूनच हर्षद तिचा फोन उचलत नव्हता. तिने नेहमीच हर्षदला सांगितलं होतं, मुलं घरी नाहीत, आपण कुठेतरी फिरायला जाऊया. पण हर्षद नेहमी सांगायचा, मी दिवसभर कामात असतो, रात्री उशिरापर्यंत मीटिंग चालू राहतात. तू उगाचच हॉटेलच्या खोलीत बसून कंटाळशील. प्राजक्ताला आता जाणवू लागलं की हर्षदने तिचा विश्वास आणि भावनांचा अपमान केला आहे. तिने विचार केला, शीतलला मी का बोलावलं? मी सुखसोयींमध्ये राहून स्वतःला आनंदी मानत होती, पण शीतलने येऊन माझं सुख हिरावून घेतलं. आज शीतलच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून प्राजक्ताला पहिल्यांदा जाणवलं की पैसा म्हणजे सगळं काही नाही. आयुष्यात नवऱ्याची साथ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्राजक्ताचा चेहरा उदास पडला होता. प्राजक्ता तिच्याकडे बघायलाही घाबरत होती. तिला भीती होती की तिच्या चेहऱ्याची चमक तिच्या मनातील अंधाराला आणखी गडद करू शकते. दुपारच्या जेवणानंतर दोघीही बोलत बसल्या. शीतलने प्राजक्ताला विचारलं, ताई, तुझी अशी काय अवस्था झाली आहे? मुलं हॉस्टेलमध्ये आहेत, भाऊजी एवढ्या दिवस बाहेर राहतात. एवढा मोठा दिवस एकटी कसा घालवतेस? शीतलच्या चेहऱ्यावर खरंच प्राजक्तासाठी सहानुभूती होती. संध्याकाळी दोघी फिरायला निघाल्या. प्राजक्ताने शीतलला शहरातील सर्वात महागड्या बुटीकमध्ये नेलं आणि तिला म्हणाली, तुझ्यासाठी एखादा महागडा ड्रेस पसंत कर. शीतल आश्चर्यचकित होऊन म्हणाली, बापरे ताई, इथे तर सगळे ड्रेस किती महाग आणि चमकदार आहेत. मी असे ड्रेस घालून कुठे जाणार आहे? एवढं चमकणारे ड्रेस माझ्या प्रोफेशनला सूट करणार नाही. हा फक्त फालतू खर्च आहे. प्राजक्ताने हसत उत्तर दिलं, अगं, लग्नानंतर तू पहिल्यांदा आली आहेस. तू पैशाची काळजी करू नकोस. मी तुला भेट देत आहे. शीतल म्हणाली, ताई, गोष्ट पैशाची नाही. पैसे तू दिले किंवा मी दिले त्याचं काहीच महत्त्व नाही. गोष्ट त्या वस्तूच्या उपयोगाची आहे. उगाचच कपाटात बंद पडून राहील आणि त्यापेक्षा मी तुझ्यासारखी हायफाय बिझनेस पार्टीमध्ये जात नाही. असं म्हणून शीतल बुटीकमधून बाहेर आली. रात्रीचं जेवण दोन्ही बहिणी बाहेर करून आल्या. घरी परत आल्यावर पियुषचा फोन आला, सेमिनार संपला आहे. मी सकाळी फ्लाईट पकडून येत आहे. तू पण उद्या सकाळीच ये. हे ऐकताच शीतलच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि चमक अचानक वाढली. प्राजक्ता म्हणाली, एवढ्या वर्षांनी येऊनही व्यवस्थित बोलणंही झालं नाही आणि दोनच दिवसात परत जात आहे. एवढं काय आहे की पियुष दोन दिवस एकटा राहू शकत नाही? शीतल म्हणाली, ताई, परत केव्हातरी येईन. पण त्याऐवजी तू का येत नाहीस? मुलं घरी नाही आणि भाऊजी बाहेरच राहतात. बापरे, कशी राहतेस तू? शीतलच्या आवाजात आश्चर्याचं मिश्रण होतं. परंतु प्राजक्ताला असं वाटलं की शीतल तिला कटाक्षाने पाहत आहे. खरंच किती प्रेम करतात दोघं एकमेकांवर. सत्य हे आहे की या दोघांमध्ये एक वेगळीच प्रेमाची भावना आहे. प्राजक्ताने आपल्या जीवनात चार दिवसही प्रेमाचे जपले नाही.
शीतलने बुटीकमध्ये महागडा ड्रेस घेतला नाही, परंतु तिच्या पतीला लवकर भेटण्यासाठी विमानाने परत जाण्याची तयारी केली आहे. म्हणजे पैसा आहे. पण माणसाच्या आयुष्यासाठी पैसा आहे का? पैशासाठी माणूस नाही. कोणी तरी अगदी खरं सांगितलं आहे, पैशाने प्रत्येक सुख खरेदी करू शकत नाही. प्राजक्ता तिच्या पलंगावर पडून आपल्या दुःखाचा विचार करू लागली. तिचा गर्वहरण होऊन तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ज्या पलंगावर ती नेहमी आरामात झोपत असे, आज तिला तो पलंग अंगारासारखा जळत होता. मित्रांनो, खरंच पैसा आयुष्यात सगळं काही असतो का? मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.